कुठला आपला चॅनल आहे?
नमस्कार, आता आपण पालघरमध्ये उपस्थित आहोत. पालघरमध्ये जी निवडणुकांची रणधुमाळी आहे ती सुरू झालेली आहे. येणाऱ्या 10 दिवसांमध्ये या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांसाठी विविध प्रत्याशी देखील आता मैदानात उतरलेले आहेत. आज आपण संवाद साधणार आहोत पालघरचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे प्रीतम राऊत यांच्याशी. जाणून घेऊया पालघरचा नेमका विकास अडकलाय कुठे. पालघरमध्ये आपण मोठमोठे इन्फ्रास्ट्रक्चर बघतोय, मोठमोठे डेव्हलपमेंट बघतोय, पण खरंच ग्राउंड लेवलला ते इन्फ्रा, ते डेव्हलपमेंट आहे का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आज पालघर देखील कुठेतरी जी चौथी मुंबई होणारे वसई विरार आणि वाढवण सारख्या मोठमोठ्या प्रोजेक्टच्या मध्योमध आहे आणि या प्रोजेक्टच्या मधोमध असलेल्या पालघरमध्ये विकास नेमका कुठे अडकलाय, काय इथली जनता खरंच खुश आहे का, गेल्या इतक्या वर्षामध्ये जो काही विकास झाला तो खरंच फक्त कागदोपत्री झालाय की ग्राउंड लेवलवर पण झालाय, हे अनेक प्रश्न उपस्थित असताना आज महाविकास आघाडीचे उमेदवार प्रीतम राऊत यांना काय म्हणायचं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे महाविकास आघाडीतून, प्रचार सुरू झालेला आहे, येणाऱ्या 10 दिवसामध्ये निवडणुका आहेत.
येस.
उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आता निवडणुकाची रणधुमाळी सुरू झाली आहे, तुम्हाला विचारायला इच्छिते की कुठे आहे पालघरचा विकास, खरंच कुठे अडकलाय का?
पहिलं तर तुम्हाला धन्यवाद देतो. पालघरचा विकासच झाला नाहीये, म्हणजे अडकला नाही म्हणजे सुरूच झाला नाही अजूनपर्यंत. कारण आतापर्यंत तुम्ही गेल्या 25 वर्ष बघितलं असेल तर पालघरमध्ये काही ऑर्गनाइज नाहीये. म्हणजे लोकांना ज्या फंडामेंटल राईट्स आहेत, म्हणजे रस्ते, पाणी, स्वच्छता, ह्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. म्हणजे डेव्हलपमेंट कशी इथे माहिती आहे का, की आपले फंड आणायचे, ते फंड त्याचे कामं करायची आणि आपापले पर्सेंटेज काढायचे. मग त्याची क्वालिटी आणि मिनिमम गरजा काय आहेत, पहिलं काय करायला पाहिजे, काय आवश्यकता आहे, याचा कोणाला काही पडलेली मिळत नाही. म्हणजे सगळं अनऑर्गनाइज आहे. म्हणजे आज तुम्ही पालघरच्या रस्त्याची परिस्थिती बघा, अतिशय दयनीय परिस्थिती आहे. मी मागे नेहमी नेहमी म्हणत असतो की पालघर शहराची, कुठल्या पण शहराची दयनीय अवस्था कधी होते जेव्हा एखाद्या शहराला लिडरशिप नसते.
बरोबर.
आमच्या पालघरची सगळ्यात मोठा समस्या आहे की आम्हाला लिडरशिप नाहीये आणि ह्या इलेक्शनमध्ये उभं राहून मला एक लिडरशिप क्रिएट करायची आहे. का एकदा लिडरशिप क्रिएट झाली की तुमची कामं सगळी नीट होतात, ऑर्गनाइज होतात. आणि ही जी कामं असतात ना लोकांची, ती लोकांमध्ये जाऊन लोकांना विचारून करायची असतात. इथे काय होतं, लोकप्रतिनिधी निवडून येतो तो, मग तो काय करतो, इलेक्शनच्या टायमामध्ये 10 दिवसामध्ये लोकांकडे 10 वेळा जातो. त्याच्यानंतर तो परत 5 वर्षात त्यांच्याकडे कधी जातच नाही कधी. मग लोकांना त्यांच्याकडे यावं लागतं. मग तो काय करतो, त्याच्या बंद एसीच्या गाड्यामध्ये फिरणार आणि मग ते दिवसभर त्या ऑफिसमध्ये बसणार आणि त्यांचे टेंडरिंग आणि ह्याच गोष्टी असणार आहेत. लोकांच्या मूलभूत गरजा त्यांना फंडामेंटल राईट माहितीच नाही आहेत.
बरोबर.
हा, आणि त्यासाठी मी लढतोय. आज पालघरला सगळीकडे अस्वच्छता आहे. आज साधारण 1.25 करोड रुपये वर्षाचा महिन्याचा खर्च आहे साफसफाईचा. पण आज पालघरला तुम्ही बघाल तर साधारण 200 ते 250 ठिकाणी कचऱ्याचे पॉकेट्स आहेत. गटार साफसफाई होत नाही, रस्त्याला खड्डे आहेत, हवेमध्ये प्रचंड धूळ आहे, धुराळ आहे, लोकांना मास्क लावून फिरायची परिस्थिती एवढी वाईट आहे. म्हणजे नथिंग is organise आणि no one care for no one अशी परिस्थिती आहे पालघरमध्ये.
पालघरचं बघायला गेलं तर एक निसर्गाच्या दृष्टीने पण पालघर खूप संप्रदाय असं म्हटलं जातं की कुठेतरी एकदम संपन्न नेचर आहे. मग तरी इतकी म्हणजे नेचर इतकं असताना पण का इथे सतत प्रदूषणाच्या वार्ता समोर येत आहेत?
नाही मॅडम, तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे, पण तुम्ही आज बघितलं ना तर पालघरची पाण्याची पातळी 300-350 फुटावर गेली आहे. म्हणजे आज सगळीकडे फक्त काँक्रीट जंगल झालंय. म्हणजे आज कुठेही रेन वॉटर हार्वेस्टिंग होत नाही. आज पालघरची तुम्हाला पाण्याची व्यवस्था म्हणतो की नॉर्मली माणसाला 140 लिटर पाणी द्यायचं असतं आणि पालघरपासून 7 किलोमीटरवरती सूर्या नदी आहे.
बरोबर.
आतापर्यंत पालघरला लोक फक्त 70 लिटर पाणी मिळतं पर माणशी आणि पालघरचं पाणी सँक्शन फक्त 5 MLD आहे. आम्ही पाणी उचलतो 12 MLD, म्हणजे पालघर शहर आणि बाकीच्या गावांना पाणी देतो. त्याच्याच बदल्यामध्ये विरारला इथून 150 MLD पाणी सँक्शन आहे. म्हणजे गेल्या 25 वर्षामध्ये साधारण आम्ही लोकांना पाणी पण नाही देऊ शकलो आणि तिकडचंच पाणी आज 50 किलोमीटर लांब जाऊन आमच्यापेक्षा 150 पटीने पाणी बाहेर घेऊन घेऊन जातात लोक.
तुम्ही नगरसेवक पण राहिलेला आहात याआधी, तर नगरसेवक असतानाची परिस्थिती आणि आज आता तुम्ही नगराध्यक्षासाठी तुम्ही उमेदवारी भरली आहे, परिस्थिती सुधारायलाच हवी वेळेसोबत, पण काय वाटतं तुम्हाला, परिस्थिती सुधारली, परिस्थिती बिघडली आहे?
परिस्थिती म्हणजे डेव्हलपमेंट सुरूच झालं नाही आमच्याकडे. म्हणजे तुम्हाला सांगतो, आज नगर परिषद स्थापन होऊन 25 वर्ष झाली, आम्ही अजूनही पारतंत्र्यामध्ये आहे. म्हणजे ही इलेक्शन मी पालघरला स्वतंत्र करण्यासाठी लढतोय. स्वतंत्र म्हणजे पालघरचे खड्डे, पालघरचे रस्ते, पालघरची धूळ, धुराळा, अस्वच्छता, तेच तेच पॉलिटिशियन, ह्या सगळ्यापासून पालघरला स्वतंत्र करायचं आहे. परिस्थिती जरा पण सुधारली नाही. आज 25 वर्षामध्ये आमच्या पालघर शहराला एक साधा प्रवेशद्वार पण नाहीये. म्हणजे आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावामध्ये तुम्ही कुठे पण जा, तुम्हाला प्रवेशद्वार बघायला मिळतील.
बरोबर.
आज महिलांसाठी शहरामध्ये कुठेही युरिनल्स पण नाहीयेत. म्हणून मी आता गेल्या महिन्यामध्ये <clears throat> एक माझं पत्र दिलंय की पालघरच्या मुख्य रस्त्यावर मला 3 प्रवेशद्वार स्वखर्चानी आणि प्रत्येक 300 मीटरवरती 25 अशा मुतारी म्हणजे करणार आहे, म्हणजे युरिनल्स. कारण आमच्या म्हणजे पालघर शहरामध्ये तुम्ही आलात ना तर माझ्या बहिणींनी, आईनी, भगिनींनी, मुलींनी कुठेच जागा नाही युरिन करण्यासाठी. म्हणजे एखादा पुरुष समजा कुठे पण जाऊन करू शकतो किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ शकतो, पण एखाद्या बाईसाठी, स्त्रीसाठी कुठेही व्यवस्था नाहीये. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे पालघरचे रस्ते, दुसरी गोष्ट मला रस्ते कॉन्क्रीटचे एक पण करायचा नाहीये, कारण कॉन्क्रीटचे रस्ते आपल्याला करताच येत नाहीत. आपण ते डांबरच रोड करावे, कारण डांबर रोड इझिली रिपेरेबल होतो.
हो.
मध्यंतरी माझ्या 2014 मध्ये मी एक विषय ठेवला होता की जिथे आवश्यकता आहे तिथे कॉन्क्रीट गटर करा, इंटिरियर मध्ये तुम्ही सगळे प्री कास्टिंगची रेडीमेड गटार्स करा. ते प्री कास्टिंगची काय इझिली रिपेरेबल आहेत आणि ते तुटत फुटत पण नाही आणि ते खूप वेळ पण आणि खूप जास्त किंमत पण नाही. पण प्रश्न असा आहे की जेवढं मोठं बजेट तेवढी जास्त पर्सेंटेज.
बरोबर.
त्याच्यामुळे आता पण ह्या 2 वर्षामध्ये पालघरमध्ये 200 कोटीची कामं झाली आहेत, पण दिसत काही नाही, अनऑर्गनाइज आहे. म्हणजे आज तुम्ही बघाल ना तर प्रत्येक वॉर्डमध्ये 5-5 6-6 गार्डन्स केलेत आणि त्या गार्डनमध्ये 10 माणसं पण नसतात बसलेली.
अच्छा.
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये 5-6 गार्डन करण्यापेक्षा एक मार्केट प्लेस उभं करा. त्याच्याने काय होईल की जे क्राऊड आहे ते डिसेंट्रलाइज होईल.
ते करायला पाहिजे. मग त्यासाठीच मी करतोय. आता आमच्या शहरामध्ये आमच्याकडे साधा दवाखाना पण नाहीये, हॉस्पिटल नाही स्वतःचं, एक शाळा पण नाहीये. म्हणजे माझं हे पण आहे की जर मला संधी दिली लोकांनी तर एक हॉस्पिटल करायचं नगर परिषदचं, एक मला शाळा उभी करायची आहे. आणि ह्या बऱ्याचशा गोष्टी लोक सहभागातून पण होत आहेत, कारण एवढे सगळे बिल्डर्स आले आपल्याकडे. म्हणजे आपण जर ठरवलं की कोणी पैसेच नाही घ्यायचे तर त्यांच्याकडून येणाऱ्या फंडिंग मधून पण ह्या गोष्टी सगळ्या करता येतील.
नक्कीच. इथे वाढवणसारखा एक मोठा प्रोजेक्ट जवळच आहे. वाढवण असताना पालघरमध्ये कुठेतरी ज्या गोष्टी यायला पाहिजे होत्या त्या आल्या नाही. मग कशामुळे नाही आल्या? कारण वाढवण ज्या ठिकाणी आहे, इतकं मोठं पोर्ट होतंय, तिथे डेव्हलपमेंटचे इतके विषय काढले जात आहेत, मग पालघर कुठेतरी इतकं मागासलेलं का राहतंय?
कारण आमच्याकडे लिडरशिपच नाहीये ना.
ओके.
ज्या शहराला लिडरशिप नसतं त्या शहराची अवस्था पालघरसारखी होते. जर तुमच्याकडे योग्य लीडर असेल, लोकांसाठी लढणारा, लोकांमध्ये राहणारा, लोकांमध्ये पोहोचणारा, जो रस्त्यामध्ये रोज लोकांना भेटायला पाहिजे, अवेलेबल असायला पाहिजे. तुमचे लीडर जर मोठ्या मोठ्या कार्समध्ये 50 लाखाच्या कारमध्ये काच बंद करून ब्लॅक क्लासमध्ये फिरतील तर गरीब माणूस तुमच्याकडे येऊच शकत नाही, तो येणारच नाही बिचारा. जसे इलेक्शनच्या काळात तुम्ही लोकांकडे 8 दिवसात 10 वेळा जातात ना, तसं तुम्ही रोज जायला पाहिजे, पण तसं होत नाहीये. आणि जोपर्यंत लोकांचे प्रश्न लोकांना लीडर्सना कळणार नाही तोपर्यंत डेव्हलपमेंट होणारच नाहीये.
पालघर हा आदिवासी जिल्हा आहे, पण कुठेतरी आदिवासींनाच इथे गृहीत धरलं जातं का?
मॅडम, तुम्हाला मी सांगतो, दरवर्षी आदिवासी लोकांचा आदिवासी दिन असतो 9 तारखेला, 9 सप्टेंबरला. त्या दिवशी हजारो लोक ह्या त्या कार्यक्रम साजरा करायला येतात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये 5-10 हजार महिला पण असतात, पण साधं त्यांच्यासाठी एक पोर्टेबल युरिनल पण नसतं, एक टॉयलेट पण नसतं. एवढी वाईट परिस्थिती आहे पालघर शहराची. बाकी तर तुम्ही जर इंटेरियरमध्ये गेलात ना तुम्ही आणि आदिवासी लोकांची परिस्थिती बघितली ना, म्हणजे त्यांच्या घरात तुम्ही कधी गेलात तर मी बघतो रोज, तर त्यांच्या घरामध्ये एक चूल असते. हल्ली ते सिलेंडर पण अफोर्ड करू शकत नाही, महाग झालाय.
हो.
एक चुलीमध्ये एक चूल असते, दोरीवर टाकलेले कपडे असतात, 2-4 ताट असतात, ह्याच्या पलीकडे काही नाही. म्हणजे कोणी तिथपर्यंत पोहोचलंच नाहीये. लोकांना कळकळ नाही. लोकांना एकदा का तुम्ही निवडून आलात का तो लीडरच बनतो, मग तो लोकांसाठी अवेलेबल नसतो. त्यांना फक्त तिकडे बसून त्या नगरपरिषद बसून फक्त टेंडरिंग आणि कॉन्ट्रॅक्टिंग करायचं असतं, बाकी काही नाही.
मग आता तुम्हाला जर चान्स मिळतोच तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पालघरचा कोणता सोडवाल?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की पहिला तर आमचा प्रवेशद्वार, माझ्या शहराची ओळख. कुठल्या पण घर आपण जातो, घरामध्ये दरवाजा असतो, त्या दरवाजा नाव असतं आपलं. आज तुम्ही आलात समजा, मला कुठे दिसलं का पालघर कुठे सुरू होतं? आम्हाला पालघर कुठे सुरू होतं तेच माहिती नाहीये. तर त्या प्रवेशद्वारापासून चांगले रस्ते, स्वच्छ गटारं, आणि दुसरी गोष्ट आमच्याकडे अजूनही भुयारी गटाराची योजनाचं काही प्लॅनिंग नाहीये. आमच्याकडे ETP plant नाहीये. आज म्हणजे माहीम सगळं पाणी माहीमला जातं, अख्खं दूषित पाणी. दुसरं पाणी आमच्या अल्लेळी गावामध्ये येतं. आज आमच्या खाडीमध्ये सगळं पाणी घाण झाले. आणि आमच्या इकडे काय झालंय, आमच्या गावामध्ये सगळं धंदा म्हशी धंदा सगळ्यांचा डेअरीचा धंदा आहे. आज म्हशींना पाणी पिण्याचे पण वाईट अवस्था झाली इकडे. असे बरेच विषय आहेत, म्हणजे नगरपंचायतीची शाळा, नगरपंचायत हॉस्पिटल, डिसेंट्रलायझेशन ऑफ मार्केट, चांगले डांबराचे रस्ते, चांगली गटारं स्वच्छ झाली पाहिजेत, आणि म्हणजे कचऱ्याचं पॉकेट मुक्त पालघर.
बरोबर.
हे सगळे लहान लहान गोष्टी आहेत आणि बेसिक गोष्टी आहेत. पालघर शहरामध्ये आता आपण विजेचं बिल भरतो, आम्हाला 100 ते 200 केव्हीचं मला सोलार प्लांट करायचं आहे. त्याच्याने माझ्याकडे जे इलेक्ट्रिसिटीचं लाईटचं बिल येतं, जे काय रोड लाईटचं, ते झिरो होऊन जाईल सगळं. अशा एक नाही अनेक गोष्टी आहेत छोट्या छोट्या करण्यासारख्या.
सर, एक महत्वाचा मुद्दा असा आहे की आता तुम्ही बोलताना आपल्या कोणत्याही नेत्याचं नाव घेतलं नाही, राहुल गांधींचं घेतलं ना उद्धव ठाकरेंचं घेतलं, तर कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये असताना पण तुम्ही नेत्यांचा आयडिओलॉजीज फॉलो करताय की त्या नेत्यांना तितकं इथपर्यंत आणण्याचा काही प्रयत्न पण आहे की जर तिथे इथे येतात तर त्यांच्यापर्यंत कदाचित प्रश्न पोहोचवता येतील जनतेचे?
नाही, 100% बदलता येईल ना. पण प्रश्न असा आहे की मी नेहमी बोलताना फक्त माझ्या शहराबद्दलच बोलतो. मी राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांचं नाव घेऊन काहीच होणार नाहीये. माझ्या लोकांच्या समस्या काय ह्या मला महत्वाच्या आहेत. ह्या समस्या जेव्हा मी जाणून घेईन आणि नंतर ते पोहोचून काम करेल ते जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
कारण मी मोठी मोठी नाव घेऊन काही होणार नाही मॅडम. इकडे लोकांपर्यंत पोहोचायचं, लोकांच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत, लोकांच्या बेसिक गरजा काय ते जाणून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही की कोणाची मोठी नावं घ्यायला पाहिजेत. शहराबद्दल बोलायला पाहिजे. शहराबद्दल तुम्ही मला काही पण विचारा, मी बोलायला तयार आहे.
सर, तुम्हाला प्रश्न विचारून गेल्या काही दिवसापासून चर्चा सुरू आहे काशीनाथ चौधरींची, जर तुम्हाला माहित असेल, काशीनाथ चौधरींचा पक्षप्रवेश आता स्थगित करण्यात आलेला आहे. तर इतका म्हणजे कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा सध्या डहाणू पालघरमध्ये सुरू आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर, तर एक विरोधक म्हणून काय सांगाल?
मी तुम्हाला परत सांगतो, त्या काशीनाथ चौधरीचा मुद्दा माझ्या पालघर शहराला विचार बोलून माझी पालघरची डेव्हलपमेंट काय होणार आहे का? तो एवढा मुद्दा माझ्यासाठी काय महत्वाचा नाही. माझ्यासाठी महत्वाचं माझं फक्त शहर. माझी स्वतःची माझी टॅगलाईन आहे की #ILovePalghar. Palghar संबंधित तुम्हाला विचारा, मी सगळे उत्तर देईन, पण तो मुद्दा माझ्यासाठी काय महत्वाचा नाही. तो वरच्या लेवलला आणि ते बाकीचे सगळे त्याचे ते मुद्दे कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. मी स्वतः एक ऍडव्होकेट आहे. तोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत ना तोपर्यंत आपण का त्यावर बोलावं? मी पालघर शहराच्या डेव्हलपमेंटवर तिकडे समस्या मला विचार, मी बोलेन तुम्हाला. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की पालघर शहरामध्ये आता काय झालं, अचानक प्रचंड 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 लोकसंख्या वाढली आहे. म्हणजे आता काय झालं, 16 माळ्याच्या बिल्डिंग आल्या, 11 माळ्या बिल्डिंग आल्या, त्याच्यामुळे बाहेरचे लोक प्रचंड वाढले आहेत. आज पालघरची लोकसंख्या 1.5 लाखाच्या वर गेली आहे आणि रस्ते आहेत तेवढे आहेत. त्याच्यामुळे प्रचंड ट्रॅफिक कंजेशन, प्रत्येकाच्या घरा प्रत्येकाकडे कार आली आहे, सिग्नल्स नाहीये, काहीच नाही. त्यामुळे माझं प्राथमिकता ते पण असेल की पालघरला सगळे सिग्नल्स लावायचे आणि पूर्ण पालघरला सगळे सीसीटीव्ही कॅमेरा लावायचे. कारण आता इथे चोऱ्यांचं प्रमाण प्रचंड वाढलंय, कुठे सीसीटीव्ही नाही, त्याच्यामुळे ते ट्रॅफिकचा प्रचंड प्रॉब्लेम आहे, प्रचंड.
ट्रॅफिकचं प्रमाण.
त्यासाठी फ्री लेफ्ट करायचं आहे मला. त्याच्याने बऱ्याचशा गोष्टी, पार्किंगची सुविधा कशी करायला पाहिजे, गाड्या कुठे पार्क करायला पाहिजे, कुठे नो पार्किंग असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण त्या सगळ्या लोकांना विचारात घेऊन, लोकांची बोलून, लोकांना संबंधामध्ये घेऊन, त्यांचा मत घेऊन करायचं आहे काम सगळं.
सर, पालघरचाच आता एक महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही स्वतः ट्री प्लांटेशन केलेलं आहे. जवळपास 4000हून जास्त झाडं पालघर शहरामध्ये सरांच्या हस्ते लावण्यात आली आहेत. सर, काय सांगाल, हा कुठे हा जो प्रवास होता झाडं लावण्याचा, तो कधी डोक्यात आला, कधी तुम्ही सुरुवात केली आणि 4000चा आकडा आता तुम्ही पार केलेला आहे, काय सांगाल?
ऍक्च्युअली मुळामध्ये मी शेतकरी आहे. म्हणजे माझे आजोबा शेतकरी, माझे वडील शेतकरी आणि मी पण शेतकरीच आहे.
2014ला जेव्हा मी नगरसेवक झालो ना, तेव्हा मी पाहिलं की पालघरचे रस्ते सगळे डेव्हलपमेंटच्या नावाने सगळे असं बाल झाले होते. एक पण रस्त्याला झाड नाही, सगळे मोकळे आणि म्हणजे तुम्हाला चालता येणे एवढं ऊन असायचं. मग मला वाटलं की आपण काहीतरी सुरू करू. त्याच्या आधी मी माझ्या गावामध्ये थोडे रस्त्यावरती झाडं लावायला सुरुवात, माझी झाडं सुरुवात केली होती. मग मी ठरवलं की आपण इथं काम करूया आणि मग मी झाडं लावायला सुरुवात केली. ती लावताना प्रचंड लोकांचा विरोध झाला, त्रास झाला, कुठे भांडण झालं, कुठे भांडण करावं लागलं. पण आज ती झाडं जगली. आज पालघरमध्ये तुम्हाला कुठे पण फिरा, तुम्हाला तुम्हाला झाडं झाडं दिसतील. आणि आता माझं ते काम अविरत सुरू आहे. इलेक्शनचे रिझल्ट काही येऊ दे, मी माझ्या शहरासाठी काम करत राहणार आहे आणि करत राहील याच्या पुढे पण.
धन्यवाद सर. जसं की आपण या मुलाखतीमध्ये एक माहिती घेतली, शेतकरी परिवारातून आलेले एक व्यक्ती जे ऍडव्होकेट झाले, समाजकार्यामध्ये नाव कमवलं आणि आता त्यांनी महाविकास आघाडीतून उमेदवारी घेतली, त्यांना मिळालेली आहे आणि उमेदवारी मिळाल्यानंतर आता प्रचाराचा प्रवास जो आहे तो सुरू झालाय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणुका आहेत, नगराध्यक्षाच्या पदासाठी ते आता उभे आहेत. माजी नगरसेवक देखील होते इथले आणि नगरसेवक असताना अनेक प्रश्न त्यांच्या लक्षात आले, त्यांनी ते प्रश्न सोडवायला सुरुवात केलं आणि ट्री प्लांटेशनच नाही तर विविध मुद्द्यांवर देखील त्यांचं हातखंडा आहे. जो महत्वाचा मुद्दा आहे की महिलांसाठी युरिनल स्पॉट्स करायचा, जे की नाही आहेत पालघरमध्ये. पालघरला प्रवेशद्वार नाहीये. त्याचबरोबर वाढवणसारखा इतका मोठा प्रोजेक्ट पालघर जिल्ह्यामध्ये असतानाच पालघरची परिस्थिती अशी का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह पडलाय. कुठेतरी फक्त वसई विरार शहरालाच पालघरचा भाग म्हणून बघितलं जात आहे का? आणि डहाणू जिथे वाढवण बंदर असणार आहे तिथेच फक्त पालघरचे भाग बघितले जात आहेत का? आणि लोकांची समस्या न जाणून घेता फक्त टेंडर्ससाठी हे सगळी पदं घेतली जात आहेत का? हा अनेक प्रश्न उपस्थित असताना पाहण्यासारखं असेल निवडणुकीचा निकाल काय लागतो आणि महाविकास आघाडीला जनता किती प्रतिसाद देते. धन्यवाद.